मोठं
लंब घे, आखूड घे, कसं घ्यायचं आहे?
आणि नवरा किती फुटेत बाळा.
अरे, तुला फुटीप्रमाणे पाहते का?
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही खूप घाईत आहे आणि याच्या आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर तो आपला अर्धा ब्लॉग होता आणि आता जो आपला इथून आहे तो लग्नाचा आहे. सो आता गाडी येत आहे आणि तर माझी फुल तयारी झाली आहे आणि अशी छान ही ऑरेंज ग्रीन ऑरेंज साडी पैठणी आहे. तर असे बारीक बारीक चेक आहे याच्यावर. तर ही साडी अशी छानशी अशी घातलेली आहे मी. आणि टिकली माझी जे थोडी साईज मोठा होता तर ती संपली आणि ही माझी टिकली आहे दुसरी. तर ही खूप छोटी वाटत आहे आणि नीलूकडून मी आणखी एक टिकली आणली. तर ही टिकली तर आता नक्की तिच्या चेहऱ्यावर तर छान दिसते, माझ्या चेहऱ्यावर छान दिसते कधी माहीत नाही. चांगलं दिसत रावांना विचारलं खूप देवीवाणी वाटत आहे का, खूप मोठी, तर नाही म्हणते. इवन इथे जर असे केस असते ना तर खूप छान दिसले असते. माझं कपाळ मोठं आहे ना म्हणून ते टिकली अशी उचलून दिसत आहे. म्हणून तुम्ही नक्की सांगा, छोटी दिसते की मोठी दिसते. जर आपल्यापेक्षा दुसऱ्यांना जास्ती माहिती असते की टिकली आपल्यापेक्षा दुसऱ्याला जास्त माहीत असते की हिच्या चेहऱ्यावर कसं दिसत आहे म्हणून. पण माझ्या चेहऱ्यावर तर खूप मोठी दिसत आहे म्हणून मी ही छोटीच टिकली लावणार आहे आता, कारण त्याखाली आता थोडं कुंकू लावून घेत आहे, कारण दुरून बघितलं ना की टिकली लावलीच नाही म्हणून. इवन ही सुद्धा मी माझ्यासोबत ठेवणार आहे. कहाँ जा रहा है तू? घूमने. लग्नही असलं तरी घूमने. ही आहे सासूबाई, याले म्हणते सासूबाई. मग सुनाची अजून वर गेली, ते साडी तशीच होणार आहे. समोर बसू ना. ए रीता.
आमच्याकडे उपास जास्त राहते. हे पण बघा. वाव. लोणचं. हो ताई. घरून वगैरे निघताना आम्ही नाश्ता केला होता, पण इकडे आल्यानंतर भूक कोणाला <laughs> लागत नाही आणि तेही एवढं स्वादिष्ट पक्वान असं नजरेसमोर असल्यावर तर आणखी भूक जास्ती वाढते. तर आम्ही इकडे नूडल्स आणि ग्रेव्ही मंचुरियन्स होते आणि त्यानंतर आलू चाट आणि रबडी जिलेबी, अजून काय भलतंच काही ज्या ज्या गोष्टीची नावही मला माहिती नाही, ते भरपूर काही इथे होतं. ते आम्ही नाश्ता म्हणून फक्त काहीतरी थोडंसं खाल्लेलं आहे. आणि इथे आम्ही थोडं निवांत हॉलमध्ये बसलो होतो. तर आमच्या नणंदताई त्यांच्याच भाशीचं लग्न होतं. त्या म्हणाल्या की चला, अशा काही तुम्ही भंडाऱ्याला येत नाही, तर ते आम्ही इकडे त्यांच्या घरी गेलो घर पाहण्यासाठी. तर म्हटलं चला काहीतरी कारणानिमित्त आपण आलेलो आहोत, तर आपण घरही पाहून घेऊ. तर आणि गाडी तर केलीच होती आणि हेच ते भाऊजी आहे आणि त्या ताई आहे, तर त्यांच्याचकडे आता आपल्याला निघायचं आहे.
आहे ना, पहिला हॉल मोठा होता ना?
नाही, एवढाच होता.
रस्ता.
हा इथूनच होता.
चेंज वाटत आहे.
वरून आतमधून लिहिला केला. देऊ का बॉटल भरून? देतो भरून.
जेवण करायचं आहे?
हो.
आरामात जेवण करू आता.
या ना, दाखवा ना.
लीना, तुला शी लागली का?
वाव वाव, मला असं खूप आवडतं. म्हणजे अंदरून हॉलमधून का कुठून पण नाही का समोर.
पाहिलं ना.
जेम तुला नाही का असं म्हणून मी कुठे नेत नाही तुला, आता करते तू.
त्याच्या घरून हॉलमध्ये आल्यानंतर आम्हाला आमच्या सर्वात मोठ्या सासूबाई आणि जाऊताई होत्या, त्यांच्याशी थोडंसं गप्पा मारला आणि त्या म्हणाल्या की आधी घरी आल्याशिवाय राहू नका. आणि त्यांच्या घरी जायचंच होतं, बट त्या इकडे होत्या हॉलमध्ये, म्हणून आम्ही त्यांच्या घरी नाही गेलो. आणि त्यानंतर लग्न लावलं. लग्न लावल्यानंतर छान स्वादिष्ट असं जेवण होतं आणि मराठमोळं जेवण होतं. छान अशी व्हेज बिर्याणीसुद्धा होती. इकडे तुम्हाला भाकर आणि ठेचा आणि बेसनसुद्धा आहे. आणि खरंच जेवण तर खूप छान होतं. ठेचा बघून कोणाला पाणी सुटलं नसावं, <laughs> मला तर खाण्याच्या आधीच पाणी सुटलं होतं ठेचा.
ठेचा.
दही वडा आहे ना?
आणि असं जेवण आटोपलं आमचं आणि त्यानंतर आम्ही आमच्या यांच्या मोठी आई म्हणजे आमची मोठी सासूकडे आलेलो आहोत.
बसा, उठायला चांगलं.
हो, मागं उन्हाळ्यामध्ये. हां हां.
हिवाळ्यात बसून
हे कशाचं आहे? जांबाचं आहे ना? नाही, रामफळ.
रामफळ आहे.
ते हे लागलं पण आहे ना? सीताफळासारखं राहते वाटते ना काहीतरी.
आता तसंच राहते सेम.
सीताफळ, निंबू. हे काय आहे? चिक्कू.
चिकू, चिकू.
हे आंबा.
आंबा, आंबा लागला नाही अजून.
सांगा ना आता तुम्ही, सांगा ना. अच्छा, इकडे टमाटर सुद्धा आहे. टमाटर, आंबा, चिक्कू, जाम, रामफळ, अजून काय जाम, अजून काय सीताफळ, जास्वंद, भरपूर असा मागे असा बगीचा रंगून रंगलेला आहे. पपई आहे का? केळी पण आहे. रे वा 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 वा. शहरामध्ये असं आल्यावर पाहायला नाही भेटत आहे काय काय ना. चला तर आता आम्ही घराच्या समोरून सुरुवात करायची, तर घराच्या मागून सुरुवात करत आहोत. तर आता व्हिडिओमध्ये घेतलं चालेल ना? तर आम्ही इकडे आता आमच्या जाऊबाईकडे आलेला आहो. दाखवू का? आलेला आहो. आणि तिकडे पुरुष मंडळी बसलेली आहे. समोरून सुरुवात करायची तर आपला मागून सुरुवात झाली आहे, कारण की एकदम बाग बाहेर होता म्हणून रिधू गेला होता तिकडे, आहे ना? रिधूमुळे आपण गेलतो. आता खरं चांगले आहे ना बा. चल अंदर चल. ए पोरा, एकटा बसून काय करते? हा, चल अंदर चल. घरामध्ये सर्वप्रथम आल्या आल्या आधी हॉल आहे मोठा जात आणि त्यानंतर उजव्या साईडला पूर्ण रूमाच रूम आहे आणि त्यामध्ये हे सर्वप्रथम देवरूम आहे. देवरूम एका साईडला हवी असते. या आईच्या घरी आल्यानंतर मला हे लक्षात आलं की नाही, आपण हे समोर घर बनवू तर देवरूम एका साईडला बनवायची. आणि हॉलच्या मागेच अशी मोठी जात किचन आहे. किचन मला खूप आवडली, कारण किचनमध्ये मला नेहमी स्पेस पाहिजे आणि ते स्पेस इथे खूप छान होती किचनमध्ये. आणि त्यानंतर इकडे ताईंची बेडरूम आहे आणि इकडे हे जे बेडरूम आहे ते जाऊ ताईची बेडरूम आहे आणि मुली पण सोबतच असतात. आणि इकडे आहे आमच्या इकडे मोठ्या जाऊताई आणि एक एक ताई आहे. ते कुठे गेले
त्या आहे, बोलू का?
ताई? वर आहे का?
वर आहे.
वर आहे का? एक ताई आहे, त्या वर आहे, वरच्या मजल्यावर आहे. आणि या ताई आहे इकडे. नाही, नवीन नवीन सुनायला विचार लागते. आम्ही का 11 वर्ष झाले आम्हाला.
लागल्या का तुम्हाला?
गेले रुना लागल्या.
नाही, रुने गिने हो, रुन्या लागल्या.
पहिला नाही, पहिले व्हिडिओ कर. आईकडून घे, आई आई.
जोरा जोरात म्हणत हे सगळं नाही. नाही, तुझी मोठी आहे ना.
नाही आहे.
लहान आहे ती.
निळ्या निळ्या आकाशात पक्ष्यांचा थवा.
ए, फोन जवळ ये, फोन जवळ ये.
पक्ष्यांचा
आम्ही
मला येतच नाही.
का काय निळं निळं काही काय निळं.
अरे
अरे नाव घे ना.
ए, ओय, काफी, ओय, काफी. काफी आहे का, काफी?
मी तिले नाव सांगितलं होतं समजतो. आता मी तिचं नाव घेतो का?
बरोबर ओळखली का नाही?
अरे तू समोरचं नाव तर घे.
तिला वाटलं का बाकी
तसंच म्हणायचं आहे.
तसंच म्हणायचं. कॉपी पेस्ट झालं नाही? आता पाहिजे.
आता ऐकलं नाही काय उभ्या?
आता जोरात.
जवळ या ना जरा.
मोठं
लंब घे, आखूड घे, कसं घ्यायचं
आणि नवरा किती फुटेत बाळ.
बरोबर पाहिजे का?
शब्द तिथपर्यंत पोहोचले पाहिजे ना. नाव घ्या, नाव घ्या. नावामध्ये काय असतं? लहानाचा मोठेपण, मोठ्यांचा थोरपण, थोरांचा मान, तोच माझा स्वाभिमान. भर जरी शालू त्यात ठसठशीत चांदण्या. ऐका सर्वजण, उखाणा घेते घोरी परिवारांची कन्या. नाकात नथ, हातात काचेच्या बांगड्या, नाकात नथ, हातात काचेच्या बांगड्या, गळ्यात डोरलं, पायात जोडवी, गळ्यामध्ये डोरलं, पायामध्ये जोडवी, ही आहे सौभाग्याची खूण. रुपेश रावांचं नाव घेते, तुमच्या चतुर परिवारांची सून.
अभ्यास करून आली.
एवढं माहित नव्हतं मला, म्हणजे वानगीन घेणार काही अभ्यास नाही.
मोठं याच्यावर युट्यूबवर आहे. होतं. आम्हाला
हा, घ्या, नर्स मॅडम.
नर्स.
नको म्हणू, नाव तरी घेतो.
गेले कुठं?
काय दवा, इंजेक्शन देऊन काय चांगलं? हा, जोरात, जोरात. आवाज निघाला.
आम्ही उखाणा घेत होती तर घरासमोरूनच तेव्हा मोठी गाडी चालली होती आणि त्या गाडीच्या आवाजाने व्हिडिओमध्ये काहीच आवाज येत नव्हता माझा, म्हणून मी इथे व्हॉइस ओव्हर मला करावा लागला. आणि त्यानंतर माझ्या लग्नाला 11 वर्ष झाली. 11 वर्षामध्ये आई, बाबा, सून, या ताई गी सगळेजण आमच्या घरी भरपूरदा आलेले आहे. कोणता छोटा मोठा कार्यक्रम असो की यांचं प्रेम आमच्या घरी येतेच, ओढून आणतात यांना. पण मी यांच्या घरी कधीच आली नाही. लग्नाला 11 वर्ष झाली, पहिल्यांदा मी यांच्या घरी आली. तर खरंच मनाला खूप छान असं वाटलं आणि या ताई पण खूप छान आहे स्वभावाला. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल. चला मग आता याच नोटवर आपला व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video. Bye.